काढायला का?
मी घेतो.
सगळ्यांनी बाळा वळीने जा की रे पिल्या. एक साईड घेत. अरे रितेशला दिलं का? काय करायला की बाळ.
वाटायला त्यांना त्याच्या ह्याच्याने.
त्याच्या हिशोबाने.
ही राहिले की विराज राहिले वाटतं.
हे बघ, हे बघ, ए, ए, ए.
राहिले की.
ज्यांना राहिलं त्यांना सगळ्याला देऊन जा. तू एक काम कर आता, ये.
हा, दादाला उठ दादा. हा.
त्याचा दादा.
बाळाला.
दादा कोण आहे? उठ रे बाबा, दादा कोण आहे?
दादा बाळा उठा.
उठ.
कोणाला म्हणती मम्मी बघ आता.
दे सगळ्याला वाट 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 राहिलेलं दे त्याच्याकडून घे.
वाट दादा सगळ्यांना.
यशवंतपेक्षा ते बडबड जास्त.
तिकडनं जाऊन आले शाळेत, नाही म्हणून मला जायचंच आहे म्हणून दादाच्या शाळेत.
तिकडं पण वाटलंय का?
दादाच्या शाळेत जायचंय म्हणून मला आज.
शाळा जास्त आवडते आमची त्याला.
मी म्हणलं पुढच्या वर्षी जायचंच आहे बाळा.
चॉकलेट नंतर ना खावा, फक्त राहू दे, हातात घ्या.
सगळं जरा फास्ट.
तर लवकर लवकर दे की.
दोन दोन काढ हातामध्ये, इकडे एकदा इकडे एकदा वाटायचं.
त्याच्याकडे दे वाटलं, त्याला थोडं वाटू दे. जा जा आता जा, दे तू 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 ते त्याला दे.
तू मॅडम ना आधी आधी सरांना ते दे सगळ्यांना. चल.
नको.
नाही नाही, देऊ दे आधी, देऊ दे. हा चल दे दे बाळा.
व्हेरी गुड, वाढदिवसाच्या शुभेच्छा.
संध्याकाळी.
Thank you म्हणावं.
Happy birthday.
Happy, हां हां, thank you म्हणा.
Happy birthday.
थांब थांब थांब, दे तिकडे टाक.
हा देते thank म्हणते बाळा, म्हण की.
जा तिकडून वाट चॉकलेट.
लय लाजळ आहे ती.
ए.
हा सरांना तिकडे तिकडे दे बाळा, त्या सरांना दे.
परत टाक.
त्यांना दे.
आता तू त्या डांगेकडे दे वाटतं त्यांना, जाऊ दे. तुला आता कवा वाटत बसाव रे.
तेव्हा कुठं चाललं की ते आता काय करावं, ते मारावून गेले.
वाटू लाग पटपट, वाटू लाग.
त्याला काय कळना.
मग त्याच्याकडे द्या.
वाट त्याच्याकडच द्या.
त्याच्याकडे द्या.
वाट रे पटपट.
हे लवकर लवकर वाट.
पुन्हा खाणार आहे. वाट बाळा पटपट.
पटपट वाट, दोन दोन घे चॉकलेट आणि वाट.
घ्या लवकर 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 वाट रे, पटपट पटपट वाट.
खायला थांबल्यावर.
त्याला खायला
Thank you म्हण की रे पिल्या.
Thank you म्हणा.
म्हणायचं.
Thank you. आवाज लय भारी आहे रे, लवकर काढतच नाही पण.
लय बोलते ते, लय बडबड आहे ते, नाही बडबड आहे जास्त.
ए, रे पटपट दे. हे उघडे. तू घे, तू तू बघून पलीकडून एक दे. हे पलीकड, हे पलीकडे घे हातात भरपूर. हा, दे तिकडे दोन दोन. चल फास्ट, दोन दोन दे.
खाऊ नको म्हणून सांगितलं ना, चॉकलेट घातलं तोंडात लगेच.
हात खाली गेला तू, हात वर का केलीस आताच?
बरं खावा.
हे तर होऊन जाईल, हे तर होऊन जाईल तुमचं.
ए, तुमच्या रांगेत आले का?
असं सरने पहिला.
हा, चला.
ए, ते हे आणणार आहे.
हा, चला ते घ्या.
डस्टबिन घेऊन ये.
डस्टबिन आणा इथंच लगेच टाका.
ए, आण रे बारक्या, डस्टबिन घेऊन ये तिकडे.
यांना दिलं का बाळा? दिलं नाही वाटतं. मोनाला दिलं का? तू घेतलं?
त्यांना दे रे.
तू घेतलं?
ए बघ, ए ए रो.
हा, त्यांना, त्या ताईंना दे.
तो तिथं डस्टबिन तिथंच आहे बघ, त्या आणि इकडं.
खावा पटकीने, सगळं गोळा करा.
ए, जा कोणतं डस्टबिन
एका लाईनीने गोळा करायचं ते. ए.